क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा खरा इतिहास सांगणारा सिनेमा तात्काळ प्रदर्शित करावा अशा मागणीचे निवेदन अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर करण्यात आले. भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे भंडारा जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष विष्णुदास लोणारे, सचिव पुरुषोत्तम गायधने, नितेश बोरकर यांनी निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकणारा सत्य घटनेवर आधारित असलेला सिनेमा दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रकाशित करण्यात येणार होता. मात्र काही लोकांच्या आणि संघटनेच्या दबावाखाली येऊन महाराष्ट्र शासनाने तो सिनेमा प्रकाशित केलेला नाही. याचा जाहीर निषेध जिल्हाधिकारी कार्यालय भंडारासमोर करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविण्यात आले. क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित आणि सत्य घटनेवर आधारित असलेला सिनेमा तात्काळ प्रदर्शित करून जनतेला खरी माहिती पोहोचविण्यात यावी, त्यांच्या जीवनात झालेल्या अन्यायाबद्दल लोकांना माहिती व्हावी म्हणून हा सिनेमा तात्काळ प्रकाशित करावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.